नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त आहात ना? चला तर मग मी आज तुमच्यासोबत एक नवीन ब्लॉग शेअर करत आहे. मी आज बनवणार आहे इथं कढी. कढीची रेसिपी तुम्हाला दाखवते. मी इथं एक अर्धा लिटर छास घेतला आहे. आता त्या छासमध्ये मी दोन तीन चम्मच बेसन पीठ टाकून घेत आहे. थोडीशी एक चम्मच इतकी धना पावडर, बेसन पीठ आणि धना पावडर च्या ताकमध्ये मी मस्त मिक्स करून घेते.
रागिनी को बचाना प्लीज। अगर तुमने मुझसे साबित कर दिया तो तुम्हें उस प्यार की कसम, तुम समझ गए हो।
तुम्ही बघताय मी इथं रईने चांगलं घोटून घेते,
मेरा पति और जान लेना चाहता है।
चांगलं मिक्स होईपर्यंत.
चांद को मार दो भावेश।
ठीक है, तुम तेरे पति को मार देने पैसे लौटा दोगे?
तुम पैसों की बिल्कुल चिंता मत करो, सब लौटा दूंगी, बस उसे मार दो।
ठीक है, ऐसा करो बेटा, तू रहना रे गई है, मेरा खाना है, मैं तुझे
वो मेरी सहेली का एक फ्लैट है, मैं वहीं जा रही हूँ, मैं तुम्हें वहां जाकर फोन करती हूँ।
इथं मी थोड्या त्या बेसन पिठाच्या गुठळ्या मोडून घेत होती.
हाँ, ये करो, तो किसी भी चीज की जरूरत हो मुझे तुम भी फोन कर, किसी को नहीं, ठीक है?
आता मी इथं तीन चार हिरव्या मिरच्या, थोडंसं लसूण,
और चिंता मत करना, मैं तेरे धन्यवाद।
लसूणचे मी तुकडे करून घेत आहे. फोडणीची कढी बनवणार आहे मी आज.
वो था झूठ और बासी। अगर तीनों में से कोई एक चीज भी साथ लौटा तो डबल पैसे मिलेंगे। और यहाँ सुनैना ने तीनों चीजें सबसे ज्यादा चुभती हैं।
आता मी इथं मिरच्यांचे दोन दोन तुकडे करून घेते.
बजाय रिश्ते की बुराई का भी हर मोड़ पर उसकी जिंदगी से खेलती रही। गायत्री ने अपनी साजिश रची, उसके साथ उसके नजदीकी संबंध, ये उसकी वासना भी थी जिसने इस रास्ता दर्जे का झूठा और फरेबी बनाया। पर साजिश पानी की तरह अपना रास्ता तलाश लेता है। भावेश को सुनैना की असलियत का पता चल गया और साथ ही साथ सुनैना को भी उस रास्ते को तलाश करने के लिए जिसने कि उसकी गर्दन कट जाए।
तर इथं मी थोडासा कढीपत्ता घेतला आहे.
यही वो मोड़ था जहां से खतरा भावेश की जिंदगी में बहुत तेजी से बढ़ा।
बघा मिश्रण कसं मस्त मिक्स झालंय. आता मी इथं कढीला तडका देऊन घेते.
बड़ी फेवरेट तुम्हारा, तुम्हें कितने बार मेरे पति होना चाहिए? इसका तुम्हें बात कर दिया।
गॅसवर पातेली ठेव, पातेलीमध्ये आता थोडं तेल टाकून घेते.
हाँ जी, हाँ पापा। पापा जी आप कहाँ हैं? थोड़ा बीच में वो करो। मेरे को
तुम्ही बघू शकता मी तेल टाकलं आहे.
बिल्कुल लिफाफा मुझे मिल गया।
आता मी याच्यात पहिले थोडी राई टाकून घेते.
मेरा घर कहाँ है?
राई चांगली तडतडली. मग आता जिरं जिरं राई चांगलं तडतडले. आता मी याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकल्या आहे, लसूण आणि हिरवी मिरची, कढीपत्ता. आता हे चांगलं तडतडलं आहे सर्व. याच्यात मी थोडीशी हळद टाकून घेते आणि याच्यामध्ये मी ताक टाकून घेते, ताकाची कढी. तर मी थोडंसं पाणी टाकलं आहे. आता हे थोडं मीठ टाकून घेतलं. आता हे कढीला हळूहळू चमच्याने उकळी येईपर्यंत अशी चाळत राहायची. तुम्ही बघता इथं हळूहळू मिक्स होत आहे. तुम्ही बघू शकता इथं आता मस्त थोडी कढीला उकळी आली आहे.
रात को मिल गया।
हे पहा इथं मस्त आता कढी बनून तयार आहे. आता मी इकडं तोपर्यंत भजींचं पीठ मिक्स करून घेते, बेसन. पहिले माझ्या मुलांना साध्या मी कांदा न मिरची टाकता साध्या भज्या काढून देते. त्यांना कांदा वगैरे नाही चालत, त्याच्यामुळे त्यांच्या दोघांसाठी मी पहिले साध्या भज्या काढते.
क्या
आता मी थोडंसं बेसन पीठ मिक्स करून घेत आहे.
मेरा मोबाइल, मेरा फोन सब कुछ छीन लिया। बड़ी मुश्किल से अपनी एक सहेली से वो मोबाइल लेकर आई।
आणि हे रेडीमेड बेसन पीठ आहे दुकानावरचं, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये खूप अशा
जानिए, महेश को हमारे रिश्ते के बारे में समझाने पड़ गई।
गुथा पडून जातात.
आखिर में उसने वो एड्रेस दे दिया।
और फिर वो मुझे उस टाइगर के बारे में पूछ रहा था, तो मैं क्या करती?
एकदम चिकना असतं ते दुकानाचं पीठ, माझ्याजवळ घरचं दळलेलं नव्हतं.
उसे सब बता दी और उसने उसने मुझे घर से बाहर निकाल दिया।
शकता इथं कढाईमध्ये तेल गरम होतंय.
नहीं, तुम क्यों भरोसा है? मैं यहाँ अकेले करती हूँ, आपसे मैं यही लड़ूंगी तुम्हारे पैसे। Thank you so much Raju, अगर तुम्हारे घर नहीं होता तो पता नहीं मैं क्या गलती करती।
आता मी इथं भज्या काढून घेते तेलामध्ये.
I really
परत मी इथं मुलांचे काढून झाले, मग आम्हाला कांदा आणि मिरची मिक्स केली थोडी पीठ बेसन पिठामध्ये, हे आमच्यासाठी काढते आता. मुलांना नाही आवडत त्या कांदा मिरचीच्या भज्या. आणि आता ही कांदा भजी काढून घेते मी. कढीसोबत थोड्या भज्या पण पाहिजे, मस्त वाटतात खायला. बघा या साध्या भज्या. बघा इथं माझ्या भज्या पण झाल्या आहे. मस्त गरमागरम कांदा भजी. कशा वाटली तुम्हाला रेसिपी?